nana patekar यांनी केवळ मराठीच नव्हे तर बॉलिवूडमध्ये देखील त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांनी अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. तुम्हाला माहीत आहे का, nana patekar यांचे खरे नाव हे nana patekar नाही आहे. nana patekar यांच्याविषयी आज आपण काही गोष्टी जाणून घेऊया. nana patekar यांचा जन्म एका मराठी कुटुंबातील महाराष्ट्रातील रायगड या ठिकाणी nana patekar यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये झाला. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचं नाव विश्वनाथ पाटेकर असं ठेवलं होतं. खूपच कमी जणांना माहीत आहे की nana patekar यांचे वडील हे एक व्यापारी होते. त्यांच्या वडिलांचं नाव गजानंद पाटेकर तर आईचं नाव निर्मला. nana patekar यांना दोन भाऊ असून त्यांची नावं अशोक आणि दिलीप असे आहे. nana patekar यांचं शिक्षण हे मुंबईत झालं आहे. त्यांच्या शाळेचं नाव हे समर्थ विद्यालय असं होतं. तर त्यांनी वांद्रे स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांचं पुढील शिक्षण घेतलं आहे. त्या कॉलेजला आता L S Raheja school of arts असं नाव आहे. तर त्यांनी त्यांचं पुढील शिक्षण हे Sir J J school of आर्टमधून घेतलं. अभिनेत्री नीलकांती पाटेकर या त्यांच्या पत्नी. त्या एका बँकेत अधिकारी म्हणून होत्या. त्यांनी काही चित्रपटात काम केलं असून त्यांना त्यांच्या भूमिकांसाठी अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. नाना आणि नीलकांती यांना दोन मुलं होती, पण त्यांच्या एका मुलाचे निधन झाले. त्यांचा मुलगा मल्हार याला अनेक वेळा nana patekar यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतं. nana patekar यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली. त्यांच्या पहिल्या सिनेमाचं नाव गमन असं होतं. पहिल्या सिनेमानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्यांनी आजवर अनेक राष्ट्रीय पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार मिळाले असून त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री देखील मिळाला आहे. nana patekar यांनी मराठी बॉलिवूडमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, ते अभिनय क्षेत्रात येण्याआधी ते चित्रपटांचे पोस्टर रंगवायचे काम करायचे. नानांच्या वडिलांची व्यवसायात एकाने फसवणूक केली आणि त्यामुळे त्यांचा व्यवसाय बुडाला. त्यामुळे नानांना खूपच कमी वयात नोकरी करावी लागली. त्याच काळात नानांची ओळख तिवारी या व्यक्तीशी झाली. तिवारी यांनी त्यांना चित्रपटाचे पोस्टर रंगवण्याचे काम दिले. या कामासाठी नानांना महिन्याला पस्तीस रुपये आणि रोजचे जेवण मिळायचे. nana patekar यांनी त्यांच्या अभिनय प्रवासाची सुरुवात ही रंगभूमीवर केली. रंगभूमीवर त्यांची नाटकं गाजली. त्यानंतर त्यांनी चित्रपटात यावे अशी अनेकांची इच्छा होती. त्यांना चित्रपटात येण्याचं सगळं श्रेय स्मिता पाटील यांना देतात.
स्मिता पाटील आणि nana patekar यांची ओळख ही अनेक वर्षांपासूनची होती. स्मिता पाटील यांनी nana patekar यांची रवी चोप्रांशी ओळख करून दिली आणि त्यानंतर nana patekar यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवास सुरू झाला. नानांनी क्रांतीवीर, परिंदा, अपहरण यांसारख्या अनेक चित्रपटामध्ये दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. नानांना P square Marathiच्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.